जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आपण सत्वगुण लक्षण पाहत आहे. दशक दुसरा, समास सातवा. काल एका महत्त्वाच्या ओळीपर्यंत निरूपण आलं. निरूपणाची आवडी जया हरिकथेची गोडी, क्रियापालटे रोकडी तो सत्वगुण, असं समर्थांनी सांगितलं. आंतरिक होणारे हे बदल आहेत. आपलं जर जीवन आपण बघितलं तर आपल्या आवडी निवडी आपल्याला लगेच दिसून येतील. चांगल्या खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी, पर्यटनस्थळी जाण्याच्या आवडीनिवडी, सांगीतिक कार्यक्रम ऐकण्याच्या आवडीनिवडी किंवा चांगली चांगली वस्त्रे, चांगल्या चांगल्या वस्तू खरेदी करण्याच्या आवडीनिवडी, या सर्व आवडी रजोगुणामध्ये येतात. सत्वगुणाचा हा प्रभाव आहे की आवड भगवंताच्या दिशेने वळते. वस्तुस्थिती पाहायला गेल्यास भगवंताचं स्वरूप हे निर्गुण निराकार आहे. त्या निर्गुण निराकाराच्या उपासनेची सोय संतांनी केली आणि त्या परमात्म्याला सगुणामध्ये आणलं. श्री महाराजच म्हणतात की संतांनी परमात्मा सगुणामध्ये आणून त्याला नाम देऊन तो सर्वसामान्यांसाठी सोपा केला. अशा या परमात्म्याकडं आपली आवड वळणं हे सत्वगुणाचं प्रमुख लक्षण आहे. तसं देह प्राप्त झालेला आहे, प्रपंच आहे, संसार आहे, त्यातील कर्तव्य आहेत, म्हणून इतर गोष्टी आयुष्यामध्ये असणारच आहेत. कुणी इथे असं सांगत नाही की वाटेल ती वस्त्र अंगावरती घाला किंवा वाटेल ते खा. आपण जे अन्न सेवन करणार ते उत्तमच करणार, अंगावरती वस्त्रेसुद्धा उत्तमच घालणार. पण उत्तम गोष्टी करणं वेगळं आणि उत्तम गोष्टींची आवड असणं वेगळं. आवड ही एक वेगळी गोष्ट आहे. ज्या गोष्टीची आपल्याला आवड असते त्या गोष्टीचं सूक्ष्म चिंतन आपल्यामध्ये सतत सुरू असतं. आवडीचा पदार्थ असतो पहा, इतर पदार्थांबरोबर तो आवडीचा पदार्थ दिसला की आपला लगेच चेहरा बदलतो, डोळे बदलतात, आपल्या अंतरातील भावना बदलतात, कारण आपल्या आवडीची वस्तू समोर आलेली आहे म्हणून. परमात्म्याकडं आवड जाणं म्हणजे परमात्म्याबद्दलचं गुणवर्णन, परमात्म्याबद्दल असलेली साधना आवडणं. नाहीतर परमात्मा मगाशी पाहिलं तसं निर्गुण निराकार आहे. त्याला नाव नाही, त्याला रूप नाही, त्याला रंग नाही, त्याला गाव नाही. अशा परमात्म्याला जे सगुणात संतांनी आणलेलं आहे तिकडे जर आपली खेच वाढायला लागली तर निश्चित समजावं की हा सत्वगुणाचा प्रभाव आहे.
एक अगदी साधं उदाहरण पाहूया. आपल्याला भूक लागलेली असते, आपल्या पुढे अन्न येतं. आपण काय करतो? अन्न लगेच सेवन करायला लागतो. त्याऐवजी प्रथम जर असा विचार मनामध्ये आला की हे अन्न मला माझ्या श्री महाराजांच्या कृपेनं मिळालं आहे, भगवंताच्या कृपेनं मिळालं आहे, आणि त्यांना जर नैवेद्य दाखवावा असं वाटलं तर समजावं की तो सत्वगुण आहे. अन्न हे शरीराला लागणारच आहे, पण हे कुणामुळं प्राप्त झालं? माझ्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे का की हा पदार्थ मी निर्माण करू शकेन? त्या पदार्थासाठी लागलेलं धान्य, मसाले हे कुठेतरी उगवलं, कुठून तरी ते घरी आलं, कष्टानं मिळवलं गेलं, कष्टानं केलं गेलं आणि माझ्यासमोर अन्न म्हणून समोर आलं. हे सगळं काही मला माझ्या गुरूंच्या कृपेनं मिळत आहे, भगवंताच्या कृपेनं मिळत आहे, असा भाव आत येणं हा सत्वगुण आहे. म्हणजे अन्नाची गरज तर शरीराला आहे, पण आवड भगवंताकडे, सद्गुरूंकडे आहे. त्यामुळे अन्न सेवन करण्याच्या आधी त्यांचं स्मरण केलं जात आहे. मग असा मनुष्य अन्नाला नैवेद्य दाखवेल आणि मग त्याचं सेवन करेल, आणि तो नैवेद्यसुद्धा सवय म्हणून दाखवला जाणार नाही. त्यामध्ये हा भाव असेल की हे त्यांच्या कृपेनं मला मिळत आहे. मग त्या अन्नामध्ये आवडीचा पदार्थ येईलही आणि नाहीही येणार, पण मुळात पहिली आवड जी आहे ती भगवंताची आहे हे त्या नैवेद्यातून सिद्ध होईल. अशाच पद्धतीनं आपली आवड सर्व प्रकारांनी भगवंताकडे वळते सत्वगुणामुळं. समर्थ म्हणतायत त्याला निरूपणाची आवड असते. निरूपणामध्ये काय केलं जातं? आत्ता आपण निरूपणच ऐकत आहोत. जो काही प्रतिपाद्य विषय आहे तो आणखीन विस्तृतपणे सांगितला जातो. प्रसंगी संतांच्या वाङ्मयातील दाखले दिले जातात. यानं कधीकधी आपल्याला आपल्यातील चूक कळायला लागते, आपला मार्ग कोणता आहे ते समजायला लागतं. आपण साधना कशा पद्धतीनं करत होतो, कशा पद्धतीनं आपल्याला केली पाहिजे हे सुद्धा कळायला लागतं. आता या सगळ्याची आवड असणं ही एक विलक्षण गोष्ट आहे. जाता जाता आपल्या कानावरती उपदेश पडेल, आपण तो उपदेश ग्रहणही करू, पण आपल्याला कुठून तरी उपदेश मिळत आहे याची आवड असणं ही एक विलक्षण गोष्ट आहे. याची आवड असण्यासाठी आपल्यातील अभिमानाला कुठेतरी मुरड घालावी लागते. प्रत्येकाजवळ एक सूक्ष्म अभिमान अशा पद्धतीचा असतो की मला कळत आहे, मला समजत आहे किंवा मला समजलं आहे, मी जे करत आहे, मानत आहे ते योग्य आहे.
हा अभिमान निरूपण जर ग्रहण करायचा असेल तर बाजूला ठेवावा लागतो. इथे तर समर्थ निरूपणाची आवडी म्हणतायत, म्हणजे हा साधक तो उपदेश ग्रहण करण्यासाठी सतत तयारच असतो. त्याला त्याची आवडच असते. त्याला तो निरूपणातला विषय ऐकून आपल्या साधनेमध्ये उतरवण्याची आवड असते. त्याचा अनुभव त्यानं घेतलेला असतो. त्याला हे कळून आलेलं असतं की निरूपणातून आपल्यामध्ये जे भाव प्रगट होतात त्यांना आपली साधना आणखी जोमानं होते आणि त्याची आवड या मार्गानं वाढत गेलेली असते. अभिमान जर असेल तर असं मनुष्य करू शकणार नाही. मला माहीत आहे हे काय सांगतायत, किंवा मला हे कळतंच की यांनी विशेष काय सांगितलं, किंवा यांना सांगायला काय जातंय, माझी अमुक अमुक मार्गानं साधना सुरू आहे, ती सुरूच राहील, असं या ना त्या मार्गानं अनेक प्रकारानं अभिमान आपल्याला फसवत राहतो. हा अभिमान असेल तर निरूपण आवडणं सोडा, निरूपणाचं साधं श्रवणही नीट होऊ शकत नाही. इथे तर समर्थांनी आवड सांगितली आहे, त्यामुळे तिथे मग अभिमान असत नाही, ताठा असत नाही, गर्व असत नाही की मला सगळं कळत आहे, मला समजून घ्यायचं आहे, मला काही कळत नाही, अशा पद्धतीचा तिथे दडलेला एक भाव असतो शिकून घेण्याचा. त्या भावामुळं मनुष्य अधिकाधिक श्रवण करतो आणि त्या श्रवणातून त्याला काही ना काही मिळत गेल्यामुळं नंतर आतमध्ये त्याची आवड उत्पन्न होते. हे सगळं काही सत्वगुणामुळं घडून येतं, पण तिथे त्या साधकाचा प्रवास थांबत नाही. समर्थांनी पुढे अत्यंत गोड शब्द वापरले आहेत, जया हरिकथेची गोडी. आता त्या निरूपणाच्या आवडीचं रूपांतर हरिकथेच्या गोडीमध्ये होतं. हरिकथा या विषयाकडं थोडं सूक्ष्मपणे आपण पाहूया. भगवंताची लीला सांगितली आहे ती सुद्धा हरिकथा आहे. आणि कथा या शब्दाचा एक अर्थ भगवंताचं नाम आहे, कारण कथा या शब्दाचा आणखी एक अर्थ कीर्ती असा होतो. कथा म्हणजे कीर्तीच असते आणि भगवंताच्या नामामध्ये भगवंताची कीर्ती सामावलेली असते. जेव्हा आपण श्रीराम असं म्हणतो तेव्हा श्रीरामचंद्रांच्या अवतारापासून अवतार समाप्तीपर्यंतची लीला, त्या प्रभू रामचंद्रांचं स्वरूप कसं सर्वत्र दाटून आहे, त्यांची कृपा आपल्यावर कशी आहे आणि माझं स्वरूपही तेच कसे आहेत, इथपर्यंतचा सर्व भाव सामावलेला असतो. म्हटलं आपण केवळ श्रीराम किंवा नुसतं राम, पण त्या दोन अक्षरांमध्ये एवढा अर्थ, एवढी कीर्ती, एवढी कथा सामावलेली आहे. याची आवड सत्वगुणामुळे येते.
श्री महाराज म्हणतात, भगवंताच्या नामाला मनुष्याला लावणं हे जगातील सगळ्यात अवघड काम आहे. एखाद्याला सांगितलं की दहा तीर्थयात्रा कर तर तो सहज करेल. एखाद्याला सांगितलं शंभर पारायण कर तर तेही तो करेल. पण शांत बसून भगवंताचं नाम घे असं सांगितलं तर तो ऐकेलच असं नाही. कारण नाम हे सुलभ आहे ना, सहज आहे. नुसतं राम तर म्हणायचं आहे असं एखाद्याला वाटेल आणि मग वाटेल की यात विशेष काय आहे, पण यातच विशेष आहे. भगवंताचं नाम हे केवळ अक्षरामध्ये मर्यादित नसून अक्षरी दिसणारं भगवंताचं नाम ही खऱ्या भगवंताच्या नामाची सावली आहे. नामे अनेक असतील पण त्या नामांचा निर्देश एकाच आत्मस्वरूप भगवंताकडे होतो. इतका नामाचा महिमा अफाट आहे. हे आत्मस्वरूप निर्गुण निराकार आहे आणि स्वसंवेद्य आहे. त्याच्या अनुसंधानात राहण्यासाठी त्या आत्मस्वरूपाची एक खूण लागते. ती खूण म्हणजे रामनाम आहे, कृष्णनाम आहे, शिवनाम आहे, दत्तनाम आहे. पण ते नाम आपल्याला अतिशय सुलभ वाटतं, सोपं वाटतं आणि सोपं असलेलं आपण करायला जात नाही, ही मनुष्य स्वभावाची अडचण आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. इतकं सहज आहे, इतकं सोपं आहे की ते अवघड होऊन बसलेलं आहे. सहज असलेल्या गोष्टीमध्ये सहजतेनं आपण जर आपल्याला विसरलो तर सहज साध्य असलेला परमात्मा आपल्या समोर येतो. पण हे घडण्यासाठी नामाची गोडी उत्पन्न झाली पाहिजे आणि गोडीच्या आधी आवड उत्पन्न झाली पाहिजे. ज्या विषयाची आवड होते त्याच विषयाची नंतर गोडी लागते. विषयाची आवड असणे आणि गोडी असणे यात एक सूक्ष्म फरक आहे पहा. आवडीची वस्तू आपण कधीतरी खाऊ, नेहमीच खाणार नाही. पण ज्याची गोडी आपल्याला आहे ती कायम आपल्याजवळ बाळगून ठेवू. म्हणजे आवड आहे पण गोडी नाही आहे तर तिचा संग सतत असेलच असं नाही, पण आवड असेल. गोडी आल्यावर मात्र त्या गोष्टीचा संग आपण कायम करतो. समर्थ म्हणतायत, सत्वगुणामुळं भगवंताच्या नामाची गोडी उत्पन्न होते, हरिकथेची गोडी. भगवंताच्या नामाशिवाय दुसरं काहीही गोड वाटतच नाही. देहधारण केलेलं आहे त्यामुळं देह वेगवेगळ्या कर्मांमध्ये सापडेलही, पण तिथे तो त्या भगवंताच्या नामालाच आठवेल, कारण नामाची गोडी लागलेली आहे. त्यातच इतकं गोड वाटतं, त्यातच इतकं समाधान मिळतं की नामाशिवाय एकही क्षण जात नाही.
सतत भगवंताचं नाम. कुणी आपल्याशी बोलत असेल तरी भगवंताच्या नामाचं चिंतन आत सुरू, अन्न सेवन सुरू असेल तरी भगवंताचं नाम सुरू. इतकंच काय, मलमूत्र विसर्जनाच्या वेळीही भगवंताच्या नामाचा विसर नाही. ही हरिकथेची गोडी आहे. हे होणारं स्मरण हे सवयीनं होणारं स्मरण नाही बरं का. आधी आवड उत्पन्न होऊन भगवंताचं नाम आत मुरल्यानंतर त्याची गोडी आल्यानंतर होणारं हे स्मरण आहे. आणि हे भगवंताचं नाव भगवंताच्या सर्व लीलांना सामावून असतं, भगवंताच्या सर्व स्वरूपांना सामावून असतं. त्यामुळं त्या लीलांचं वर्णन अशा भगवंताच्या नामाची गोडी असलेल्या भक्तासमोर जेव्हा केलं जातं तेव्हा त्याच्या डोळ्यांमधून अश्रुधारा वाहायला लागतात. त्या का वाहतात? कारण आतमध्ये भगवंताच्या नामाची गोडी साठलेली आहे. भगवंताशिवाय आत कोणता विषयच नाही आहे. त्यामुळं त्याच्या लीलांचं जेव्हा श्रवण केलं जातं तेव्हा अश्रुधारा लागून अष्टसात्विक भाव जागृत होऊन साधकाची साधनेमध्ये अलौकिक प्रगती होते. या सगळ्याच्या मुळाशी सत्वगुण आहे हे समर्थ सांगत आहेत. आणि पुढे मात्र ते अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतात, क्रिया पालटे रोकडी तो सत्वगुण. पूर्वी आपण क्रियापालट होणे हा विषय पाहिलेला आहे. आपल्या श्वासांची गती मंद होणे, सूक्ष्म होणे. सर्वसामान्यतः आपल्या इडा आणि पिंगळा नाड्या सुरू असतात. एकतर डाव्या नाकपुडीतून श्वास वाहतो, नाहीतर उजव्या नाकपुडीतून वाहतो किंवा दोन्ही नाकपुडीतून वाहतो. पण या श्वासांची गती सर्वसामान्यतः सूक्ष्म असत नाही. श्वास जोरजोरात वाहत असतात. कारण एक गोष्ट म्हणजे शरीर दमलेलं असतं किंवा शरीर जरी दमलं नसेल तरी आपलं मन, आपलं चित्त व्यग्र असतं. या व्यग्रतेमुळं आपले श्वास जे जोरजोरात वाहत असतात ती गती सूक्ष्म होणं म्हणजे क्रियेमध्ये पालट होणं. मन जसं जसं भगवंताच्या नामामध्ये मुरायला लागतं. का मुरेल ते? कारण त्याला त्याची गोडी आलेली आहे. म्हणूनच पहा, निरूपणाची आवडी आणि मग हरिकथेची गोडी सांगितल्यानंतर समर्थ क्रियापालट हा विषय सांगतात. आत भगवंताच्या नामाची गोडी नसेल तर मन कदापि शांत असू शकत नाही. मन दोनच मार्गांनी शांत होऊ शकतं. एक, जर ते भगवंताकडे वळलं तर, म्हणजे आपल्या स्वरूपामध्येच मुरून गेलं तर, आणि दुसरं म्हणजे प्राणांचा लय झाला तर. जोपर्यंत प्राण अनियमित वाहत आहेत तोपर्यंत मन शांत नाही, आणि जोपर्यंत मन शांत नाही तोपर्यंत प्राण शांत नाहीत. असं हे एकमेकांवर अवलंबून असलेलं गणित आहे. क्रियापालट होते म्हणजे एकीकडे मन शांत होतं तर दुसरीकडे प्राणही शांत व्हायला लागतात. साधक केवल कुंभक स्थितीमध्ये पोहोचायला लागतो.
शरीरधारणा असते, त्यामुळं श्वास पूर्णपणे थांबत नाहीत, पण अत्यंत सूक्ष्म नाकातल्या नाकात वाहायला लागतात. भगवद्गीतेमध्ये नासाभ्यंतरचारिणो अशी संज्ञा आहे. या अवस्थेमध्ये मन पांगळं पडलेलं असतं, कारण मन ज्याच्या आधारावरती हालचाल करतं असे प्राणही पांगळे झालेले असतात, अगदी सूक्ष्मतेनं चालू असतात. ही अवस्था भगवंताच्या नामाची गोडी नसेल तर येऊ शकत नाही. आता इथे मात्र भगवंताचं नाम याचा अर्थ आणखी सूक्ष्म होतो. आपण जे तोंडानं अक्षरी नाम म्हणतो किंवा कागदावरती लिहितो तसं नाम इथे असत नाही, कारण मन पांगळं झालेलं असतं. कोणताच शब्द इथे असत नाही, कोणतीच वृत्ती इथे असत नाही. पण साधक भगवंताच्या नामामध्येच असतो, आपल्या स्वरूपाच्या अनुसंधानामध्ये असतो. भगवंताचं नाम आपल्याला काय सांगतं? तो भगवंतच तू आहेस हाच बोध देतं. राम म्हणता रामची होईजे हाच संतांचा नामाच्या मागचा मुख्य उपदेश आहे. त्या उपदेशामध्येच साधक तिथे असतो. म्हणजे मी तोच आहे या सोहम भावामध्ये तिथं साधक असतो. मात्र तिथं कोणताही शब्द असत नाही, कोणतीही वृत्ती असत नाही. शब्द नसल्यामुळे तिथे अक्षरी नाम असत नाही. मात्र नामामध्ये जे स्मरण आहे स्वरूपाचं, ते स्मरण तिथं जागा असतं. साधक तिथे निद्रिस्त असत नाही. म्हणून समर्थांनी रोकडा हा शब्द इथे वापरला आहे. क्रियापालटे रोकडी असं ते म्हणतात. म्हणजे क्रियापालटाचा प्रत्यक्ष अनुभव साधकाला येतो. त्या ठिकाणी साधक जागरूक असतो, जागृत असतो आणि जागरूकही असतो. जर निद्राच आली तर कशाचाच काहीही उपयोग नाही. साधक पूर्णपणे विस्मरणामध्ये गेला, झोपीच गेला. इथे झोप असत नाही, पण स्वरूपाच्या अनुसंधानामध्ये मनाचा आणि वृत्तींचा लय झालेला असतो. त्याचा परिणाम म्हणून प्राणही शांत होऊन केवल कुंभकाची स्थिती आलेली असते. आणि असं खऱ्या अर्थानं घडणं म्हणजे क्रियापालट होणं. याला क्रियापालट असा शब्द का वापरला? कारण सर्वसामान्यतः जी क्रिया आहे, म्हणजे इडापिंगळेची गती आहे, त्याच्या उलट इथं काही घडलं म्हणून. सर्वसामान्यतः अशी स्थिती होती की इडापिंगळेमधून श्वास वाहत होते आणि त्यामार्फत आपल्या वृत्तीही वाहत होत्या. मनामध्ये विचार होते, चित्तामध्ये चंचलत्व होतं. त्या सगळ्याची उलट दशा इथं झाली, म्हणजेच क्रिया पालटली. चंचल असलेलं मन अमन झालं, चंचल असलेले श्वास शांत झाले.
हे सगळं काही सत्वगुणामुळं घडतंय असं समर्थ सांगतात. म्हणजे सुरुवातीपासून इथंपर्यंत निरूपणामध्ये आवड उत्पन्न होणं, त्या उपदेशाप्रमाणे आचरण घडणं, त्या आचरणातून अर्थातच आपल्याला अनुभव येणार. कारण प्रत्यक्ष जेव्हा आपण वाट चालायला लागतो तेव्हा वाटेवरचे अनुभव येतातच. त्या अनुभवांमधून गोडी उत्पन्न होणं, त्या गोडीमुळं साधन आणखी वाढणं आणि असं मन अमन दिशेकडं जाणं, पूर्ण शांत अवस्था अंतरामध्ये येणं, हे सगळं काही सत्वगुणामुळं घडतं. ज्या कोणत्या क्रियेमध्ये साधक पूर्वी असतो ती क्रिया न राहता साधक पूर्णपणे उलट्या दिशेनं जायला लागतो. त्याचा मार्ग बदलतो, तो अधिकाधिक अंतर्मुख होतो आणि नंतर याचं पर्यवसान स्वरूपप्राप्तीमध्ये होतं, आत्मज्ञानामध्ये होतं. पुढे समर्थांनी सत्वगुणाचं विवरण करताना काय मुद्दे सांगितले आहेत तो भाग आता उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.